आता पण मी रिसेंटली मी आईबापांना दुबईला घेऊन गेलो. माझं असं होतं की ना, माझं हे स्वप्न आहे की प्रत्येक कंट्री संपून टाकायची त्यांची, की तिथे ते बोलते आता बस इथे नको.
हां, हां.
दुबईला मी गेलो, मी सगळं केलं, बुर्ज खलिफामध्ये रूम बुक केली त्यांच्यासाठी.
वॉव!
आईबापांना सरप्राईज दिलं, मी बोललो की स्काय डाईव्ह करा.
वॉव!
आता स्काय डाईव्ह पेक्षा मोठा एक्सपिरियन्स काय असू शकतो आयुष्यात भाई?
काय असू शकतो? काय असू शकतो?
40 वर्ष बँकेत काम केलेला माणूस, आई, हे काय हवेत आम्ही काय बघितलं यार.
किती छान.
जसं मला एक ट्रॉमा आहे की मी बघितलंय पप्पांना काय प्रॉब्लेम होतो, पैसे मागायला घरी यायचे माणसं तर पप्पा लपायचे, पण मला ते कळून नाही द्यायचं. सो माझ्या मनात आणि मला वाटतं तुमच्या मनात पण ते असेल की आपल्या मुलाला जे पाहिजे ना ते सगळं देऊ. ते बोलतात ना की पैसा खुशिया नाही लेता, भाई मला असं नाही वाटत, मला खरं
पैसाच खुशी आहे.
खरं आहे की पैशानेच
असं वाटतं की खरं आहे. हो, माझ्या
आनंद आहे.
खुशियाँ ले सकते हैं.
आईबाबा पण त्याच्यात खुश आहेत आता.
हां.
सो ते नाही,
Money can buy happiness.
That's true.
money can buy happiness, you should know where to shop.
Yes, yes. Yes, yes, yes.
खरं आहे.
Yes.